सुरुवात करीतो ईश्वराच्या नावाने, जो अत्यंत दयाळू व कृपाळू आहे. राहुल सोलापूरकर या सिने अभिनेत्याने महापुरुषांची, देवी देवतांची वि- विटंबना करायला सुरुवात केलेली आहे. मागच्या वेळी त्याने शिवाजी महाराज यांच्याबाबत अपशब्द वापरले होते. परवा त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अपशब्द वापरलेले आहे. एकता संघटना जळगाव जिल्हा त्याचा तीव्र निषेध करीत आहेत. अशा या राहुल सोलापूरकर याला शासनाने त्वरित याच्यावर अ, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, कारण की हा उठसूट अ, काही बोलतो आहे आणि लागलीच माफी मागतोय. आम्ही जळगाव जिल्हा एकता संघटना त्याचा तीव्र निषेध करतोय आणि आम्ही लवकरच जर पोलिसांनी आवश्यक ती कारवाई केली नाही तर आम्ही माननीय न्यायालयात याच्या विरुद्ध दाद मागू, कारण की याने शिवाजी महाराजांच्या सोबत आता बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. तो अपमान आम्ही जळगाव जिल्हा एकता संघटना, भीमप्रेमी, शिवप्रेमी आम्ही सर्व तो त्याचा धिक्कार करतो आणि त्याच्या विरोधात शासनाने त्वरित कारवाई करावी ही मागणी करतो. धन्यवाद. फारुख शेख, संघटक, एकता संघटना, जळगाव. बाबासाहेबांचा बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा.
विजय असो.
राहुल सोलापूरकर, राहुल सोलापूरकर, राहुल सोलापूरकर, राहुल सोलापूरकर, राहुल सोलापूरकरला, राहुल सोलापूरकरला, राहुल सोलापूरकरवर. आज माझा साधा प्रश्न आहे की या राहुल सोलापूरकरचा आश्रयदाता कोण, त्याचा आका कोण? कारण उठसूट राहुल सोलापूरकर हा आमच्या शिवछत्रपती शिवाजी महाराज असो, आमचे बाबासाहेब आंबेडकर असो, यांच्या विरोधात अभद्र वक्तव्य करीत आहे. या आठ दिवसात दोघं महापुरुषांच्या विरोधात त्यांनी वक्तव्य केले, परंतु कोणत्याही जिल्ह्यातील, महाराष्ट्राच्या राज्यातील पोलिसांनी त्याच्या विरोधात कोणताही गुन्हा नोंदला नाही. या अर्थी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की द्वेषपूर्ण भाषणाच्या घटनांची दखल घेण्याचे आणि देशाच्या धर्मनिरपेक्ष स्वरूपाचे रक्षण करण्यासाठी एफ आय आर नोंदवण्याचे आदेश दिलेले आहेत. स्पष्ट आदेश असताना सुद्धा स्पष्टपणे आदेश केलेले आहे की तक्रार नसतानाही द्वेषपूर्ण भाषणे करणाऱ्यांना लागू होईल, त्या धर्म कोणताही असो, तक्रार नसतानाही त्या द्वेषपूर्ण भाषणाविरुद्ध एफ आय आर नोंदवा असे आदेश असताना सुद्धा राहुल सोलापूरकर विरोधात गुन्हा का दाखल होत नाही? आज शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत, काल आदरणीय बाबासाहेब आंबेडकरबद्दल, उद्या परत तो कोणत्याही धर्माच्या महापुरुषांच्या, देवी देवतांच्या अथवा प्रेषितांच्या विरोधात बोलेल, त्याची हिंमत वाढत आहे. माझा महाराष्ट्र सरकारला प्रश्न आहे की केव्हा आपण त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवणार? सुप्रीम कोर्टाने आपल्या आदेशात पुढे असंही म्हटलेलं आहे की जर कोणी अधिकारी या घटनेची नोंद न घेता एफ आय आर करणार नाही तर त्याने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान केलेला आहे, त्या अधिकाऱ्याच्या विरुद्धसुद्धा न्यायालयात जाता येईल. आमचे एकच म्हणणे आहे की जर पोलिसांनी राहुल सोलापूरकर यांच्यावर वेळीच गुन्हा दाखल नाही केला तर आम्हाला सुप्रीम कोर्टाची अवमान याचिका होत आहे, अवमान याचिका दाखल करणे भाग आहे. आपण बघत आहात की आमची महाराष्ट्र पोलीस कोणत्या मिरवणुकीमध्ये जर टिपू सुलतान अथवा औरंगजेब सारख्यांची प्रतिकृती घेऊन जर कोणी जात असेल किंवा त्यांचं स्टेटस ठेवत असेल तर आमची महाराष्ट्र पोलीस त्यांच्यावर लागलीच गुन्हे दाखल करते. आत्ताच नुकताच चार दिवसापूर्वी आम्ही एका वर्तमानपत्रात मोठ्या स्वरूपात बातमी वाचली की एका औरंगजेबचा छायाचित्रासह मिरवणुकीतील तरुणांवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल, तीन तरुणांना अटक. कुठे चाललाय माझा महाराष्ट्र? कोण आहे या राहुल सोलापूरकरचा आका? का त्याच्यावर कारवाई होत नाही? का आम्ही शांत आहोत? का आमची सरकार शांत आहोत? का आमच्या सरकारमधले व आमच्या राज्यातले जे नेते मंडळी आहे, शिवछत्रपतीचे शिव शिवप्रेमी, बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक, का ते रस्त्यावर येत नाही? मी त्यांना प्रोत्साहन नाही देत आहे किंवा त्यांना उकसवत नाही, परंतु अशा वेळी तरी आम्ही एकत्रित होऊन जो कोणी द्वेषपूर्ण भाषण देऊन थोर पुरुषांचं, महापुरुषांचं, देवी देवतांचं, प्रेषितांचं अपमान करत असेल त्यांच्या विरुद्ध शासनाने कडक कारवाई करणे आवश्यक आहे. अन्यथा आम्हाला अवमान याचिका अथवा रस्त्यावर उतरावं लागेल. धन्यवाद. फारुख शेख, जळगाव जिल्हा एकता संघटन समन्वयक, जळगाव.